आज कोकणाच्या प्रथेनुसार आज पाच परतावण आहे, तर आपल्याला जायचं जेवायला. हे बघू शकता कोकणामध्ये अशा रिक्षा असतात, एकदम टाकाटाक बनवतात. हॉर्न तर काय सांगू, वाजल्यावर दहशत. किती वडे खाशील?
बघू, टार्गेट फिक्स ना.
हे तू किती वडे खाशील?
अरे भाई, याचं टार्गेट बघ.
बॅट बॉल आलेला आहे आपला. चला आता मस्त खेळायला जाऊ आपण. घातली. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या तिसऱ्या भागामध्ये. म्हणजे आज आपल्या कोकणात तिसरा दिवस आहे आणि आज कोकणाच्या प्रथेनुसार आज पाच परतावण आहे, तर आपल्याला जायचं जेवायला. त्याआधी आपण जरा वायफाय यूज करू इकडे, कारण नेटवर्क अजिबात नाही. थोडंफार सोशल मीडिया हँडल करतो, एक व्हिडिओ बनवली ती पोस्ट करायची, त्यानंतर आपण जेवायला जाऊया. चला तर मित्रांनो, आपली आता तयारी झालेली आहे आणि येतोस ये मग. मित्रांनो, आपली तयारी झालेली आहे आणि आपण आता जातो आहे मुलीच्या घरी, म्हणजे आपल्या वहिनी आहेत त्यांच्या घरी चाललो आहे. आणि आज तिकडे मटण वडेचा बेत आहे. म्हणजे कोकणामध्ये पाच परतवणाला मटण असतं. आमच्याकडे काही आता उन्हाळा चालू आहे म्हणून रसपोळी वगैरे काही ना काय असतं, पण यांच्याकडे कंपल्सरी मटण वडे आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे. चला आता सगळे येते, कृष्णा येतो, कृष्णासोबत जाऊया. चला मित्रांनो, आपण आता परत आलोय मुलीकडे, कारण आज पाच परतावण आहे. हे बघू शकता कोकणामध्ये अशा रिक्षा असतात, एकदम टाकाटाक बनवतात. हॉर्न तर काय सांगू, वाजल्यावर दहशत. <laughs> कार्टून येत आहे. हो चला आपण वर जाऊया. मागच्या वेळी आपल्याला मिळालं नव्हतं एवढं, सॉरी बघायला मिळालं नव्हतं कारण गर्दी होती. पण आता हे मंडळाचे आमचे कार्यालय, हा पाणी वाटप संग्रहालय.
सरबत कुठून आणलं आपण बघूया चल.
याला जा घेऊन ये जा आमका. ए वाचा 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 बस सरबत घेऊन येतोय. तिकडे वडे बनवायचा कार्यक्रम चालू आहे. वडे मटण मस्त. आपली पहिली पंगत असणार तर आपलं टेन्शन नाही, पोटभर जेवायचा आणि आराम करायचा. आज दुपारी जाऊन घरी मस्त आराम. बघूया मित्रांनो, आपल्या पत्रावळ्या आलेल्या आहेत आणि आता मस्त इकडे भात, वडे, चिकन, मटन नाही फक्त मटन, मटन बकऱ्याचं मटन असणार आहे.
हा, बकऱ्याचा मटण, दालमुंडी आहे, वजरी आहे.
किती म्हण तू किती काय घेणार आहेस? किती वडे खाशील?
बघू, टार्गेट फिक्स ना.
हे तू किती वडे खाशील?
अरे भाई, याचं टार्गेट बघ.
तू किती खाशील?
7-8 जातील यार.
बाय बाय. बघूया आता किती खायला जमतंय. सगळे रिकामी कुठे झाले? चला वाढायला आलेत, मस्त मस्त जेवण घेऊया.
भात आला, भात आला, चिकन येतोय.
हा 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 भात मस्त आला यार.
मस्त वास येतोय.
भाताचा मटणाचा वास मस्त आला यार, एक नंबर. हा ओ my God,
gravy पडले त्याचे.
प्रेम.
आला भात. हा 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 हा, काय सुगंध येतोय मित्रांनो, सांगू पण शकत नाही, तोंडाला पाणी येते,
हा माझे वडे आहेत.
तोंडाला पाणी आलं भावा.
थांब ना, कांची बहिणाला बसलो शेजारी.
आहा कसं, अरे ती आब तू त्या हात काढ, हात काढ, मजबूत आणणार आहे, मजबूत. हा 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 हा, एक नंबर. तर मित्रांनो मस्त जेवायला बसू आपण.
दादा
भाईचा तिसरा राऊंड आहे, आमचं सगळं संपलं, भाईचा तिसरा राऊंड आहे.
आमचं सगळं संपलं.
ऐकत नाही आज, नाही ऐकत तो. जेव तू, जेव, आरामात जेव. मित्रांनो आपलं जेवण झालेलं आहे, ते पण पोटभर. आता भाऊजीन ते राहिले, ते जेवतील. मित्रांनो शपथ त्या मुलांना ना पूर्ण टार्गेट कंप्लीट केलं यार. खडक खाल्ला खडक, एवढा जेवला ना भाई साहब. मी शपथ त्याला म्हणजे मस्करीत मस्करीत बोललो की हो कोणाचा मयत झाला तुला वर्ष श्राद्धाला कोण नेणार नाही, एवढा जेवतोस. बापरे.
दुपारचं टाइम
हा ऊन आहे, मस्त जेवण झालंय. ए बाबू, बाबू, बाबा इकडे बघ, बाबा इकडे बघ.
थोडा असतात.
ए ए ए ए ए क्युटी बाय, स्टा घाबरा, जाम जाम जाम.
आजच दिसलो ना त्याला.
आ या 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 बाबा इकडे, बाबा इकडे.
इथं हवेवर बसूया.
हवे हवे द्या, हवे द्या. बाबा बाबा बाबा. बाबू कसा असतो, बाबू कसा असतो, तू कसा असतोस, असा असतोस, असा असतोस, अशा ही इकडे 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 बघ.
इकडे बघ, इकडे बघ. गाडी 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 गाडी.
<laughs> बॅट बॉल आलेला आहे आपला. चला आता मस्त खेळायला जाऊ आपण. हे सगळे झोपणार आहे आता, आपण मस्त खेळूया आणि मोबाईल चार्जिंग लावतो. खेळून झाला की परत आपण काहीतरी वेगळी ॲक्टिव्हिटी करायला जाऊ, ठीक आहे. तोपर्यंत मोबाईल चार्जिंग लावूया. मित्रांनो छानपैकी आपला क्रिकेट खेळून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता सायंकाळ झाली आहे. मस्त बघा रात्री जेवणाचा काय कार्यक्रम आहे. आज मी सांगितलंय की काय प्रॉब्लेम, अजून काय, बस <laughs> घरी जाऊया, पहिले फ्रेश होऊया.
हे आमचा सस्ता ब्लॉगर आहे. काय नाही.
मित्रांनो रात्र झालेली आहे आणि सगळं व्यवस्थित चहा वगैरे पिऊन सगळे बसलेले आहेत. आता जेवणाची वाट बघताय. त्या अगोदर मी माझा विचार चालू आहे वायफायवर जावं. तिकडे सगळे चेस खेळत आहेत, मी बॉल पास करतोय. काय करणार, लहान पोरं कोण नाहीत, मलाच लहान व्हायला लागतंय. अजय काय बरं आहे ना? काय जेवणाचा आयटम, जेवायला काय बनवलं आज?
जेवायला गोलम्याचा सार, सुकट सुकट
म्हणजे ओके, सुकट सार आणि
आणि चवळीची भाजी आणि भात.
हा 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 हा, मजाच मजा. <laughs> मस्त जेवूया, मेन्यू काढलाय, तोपर्यंत आपण वायफाय जाऊन येऊया. चला आता यांच्या ज्या बाकीच्या रिच्युअल्स होते ते आता चालू आहे. गेम चालू झालेत. हळद उतरणी. Come on come on, shooting shooting, come on shooting. हा
साईडला
हा हा
ते टाळ्या मारत राहा.
हळद हळद उतरणी चालू आहे.
थांब ना, घेतो ना. बाबू बाबू इकडे.
मंगल मंगल इकडे बघ.
हा फोटो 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 काढतो फोटो.
हाय होय, हाय सांग त्या का सांग हाय अमोल
हा मस्त मस्त, एक नंबर.
इकडे ये बाबू.
तिथं पण बाजूला व्हिडिओ मध्ये येणार तू, लक्षात ठेव. बस.
गाणं म्हण. हळद उतरवती
गाणं म्हण,
गाणं म्हण,
गाणं म्हण.
बाई म्हण, गाणं म्हण.
गाणं म्हण
गाणं म्हणा मावशी, म्हण
हळद
सासूबाई.
ए मावशे गाणं म्हण.
उतरवी म्हण, हळद
मावशी.
मम
वहिनी बाई.
ये चल, वरून वरून खाली घ्यायची. हा चला या पटकन.
किती 5 जण ना?
हा 5 जणांनी.
ए हा मी ए ए मावशी व्हिडिओ काढायची.
माझा
हा घे.
चल गे. वरून वरून खाली, वरून खाली.
चढवा.
ए कृष्णा बेस बंद कर.
पहिली चढवतात ना, नंतर मग उतरवायची, ती वरून उतरवायची.
चेडू माझा असा कसा करता, खाली घ्या ना.
बघा म्हणून
अरे बघ, हाय बघ बाया हो.
हा अशी अशी बरोबर बरोबर.
ताई आली बघ, ताई धर ना.
ह्याचा काय पिराणा चालला.
टाळ्या वाजवायच्यात करणार
बाई.
त्याला गाडी दिसली का तो उडतो.
ए, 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 दुष्ट काढला इकडे.
अंगठी काढायची नाही,
India versus Pakistan, come on.
हो हो, पाहिजे.
ए
अंगठी तू ह्याच्यात टाक. अंगठी काढायची.
थांब थांब. ए तू मागे राहा, तू मागे राहा.
मीनू
अंगठी
ए प्लीज प्लीज, अंदर सोडा, अंदर सोडा, अंदर सोडा, अंदर सोडा, अंदर.
मीनू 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 मीनू
ए उपडे नाही करायचं, पाणी उपडे नको करू.
मीनू.
थांब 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 थांब.
टाकला तिला ती बघा आधी ते पहिलं ढवळ पुसून.
आता शोधा.
कृष्णा कृष्णा कृष्णा. अरे अंदर सोड, अंदर सोड.
ए थांब थांब थांब.
काय गावात की नाही?
हे तू काहीतरी शाळा करतेस का?
ए नाही गे, टाकले तिने.
मग त्या कसा
हा
हा.
काय काय होतंय की नाही तुझं आज?
अगं सोड ना.
अरे आगे.
मंगल अंगठी हा तरी.
काय त्याच्या?
हा.
समीर कसं दुखला.
अंगठीच नाही.
वहिनी कसं बसलो.
काय करत आहे?
Next next.
वहिनी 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 वहिनी.
<laughs> लवकर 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 हातातली घे त्याच्या काढून, हातातली हाताखाली आहे त्याच्या, त्याच्या हाताखाली आहे.
ए समीर, हातात
घातली.
घातली. इयू.
चल घाल आता ती अंगठी.
चला
भेटली मला.
भेटली मला.
वाटली मला भेटली.
बघ, मी वहिनी वहिनी केला असतं तर ती जिंकली.
बाय बाजू बाजू. लाईट सोड, लाईट सोड काकी, लाईट सोड, लाईट सोड, लाईट सोड.
नाही सोड.
हा घ्या.
सोड.
हा.
ए परात नको
नागिन करता नोट ठेवतो ना तोंडात.
ए पुढं सरा, पुढं
ए
सोड.
ए पुढं सरा,
ए
अजून सरा.
ए समय अजून आतमध्ये घे.
हा
नाही तर लवंग देते लय.
हा.
लवण
आईला.
मीनू
कुठला घे नाही घे
ए
पटकन घे काय.
आतमध्ये.
अरे अंदर सोड ए.
आई साईडला हो.
ए घे,
काय इकडे
हा अरे तू माझ्या मागे ये.
नाही तर उठायला
ए लवकर.
ए काय झालं?
हा वहिनी वहिनी, come on come on come on, quick quick quick.
अरे तो पण
चला
बोललेला यार.
टिपा केल्यात.
तोड तू.
चल घे. अरे घे.
तोड.
तू देऊ नको जबरदस्ती.
तुटला पाहिजे हा.
समीर खाऊ नको हा.
तुटला पाहिजे.
ए
टाळ्या मारा, टाळ्या मारा.
अरे तू खा, तू ठेव ना.
ती तोडणार आपल्या इथे बाजार नाही.
हा हा ए अंदर सोडा. हा हा ओके.
असं ठेव.
हा तू देऊ नको.
ए एवढं नाही समीर, एवढं नाही.
ए एवढा मस्त बाहेर ठेव, बाहेर ठेव थोडा, बाहेर ठेव थोडा.
देऊ नको हा समीर.
समीर, तू अजून बाहेर घे.
ए अजून बाहेर ठेव ऐका काय.
बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे. हा बाहेर ये.
ए हा पण नाही.
एवढा एवढा.
एवढं बस झालं, एवढं
हा एवढा बस झाला, एवढा बस झाला.
काय पोरा तोड आता.
तोडायचा आहे, तोडायचा.
ए टाळ्या मारा, टाळ्या मारा.
एवढं लास्ट आहे.
ए टाळ्या तोडणारी मारा जोरात.
अरे अंदर सोड.
टाळ्या मारा, टाळ्या.
ए, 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 हा ना, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
तोड, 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 तोड.
चल चल चल, बस बस बस.
आता दुसरा दुसरा.
आता काय दुसरा काय? आता काय?
आता मीनू तू पकड.
आता ए दोन भाले घेऊन ये.
नाही नाही, आता मीनू पकड.
काय आहे?
हा पकड.
हा हा एवढंच आहे.
आता तू पकड आणि ह्यो तोडणार.
तोडण्यामध्ये पुरं घ्यायचं.
नाही अर्ध अजून आतमध्ये घे, अजून आतमध्ये घे.
ए मीनू घे.
अजून नाही
चल घे. हा ये
नाही नाही
नाही.
नाही, अजून आतमध्ये जायला पाहिजे हा.
नाही नाही, घे आत.
बस.
बस.
ए सुप्री मारेल ना तुला ती उद्या.
ए आता टाळ्या घाल,
हा घे.
मारलं उद्या उद्या.
कमान कमान.
टाळ्या मारा, टाळ्या मारा, ए टाळ्या मारा.
ए अंदर सोडा, अंदर सोडा. हा कमान. हा चल चल घे.
समीर तोड मोठा बस.
हा मस्त. हा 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 चल घे.
सगळ्या मोठा घास पाहिजे.
अरे अरे अरे, वा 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 वा, जिंकलास मैदान, जिंकलास.
हा चला चला.
झाला एवढंच होतं.
ए थांब, ए थांब, मागे सरक.
आंघोळ घालू का? हा.
घाल चल पटपट घाल, सापासाप.
चल, बाजूला हो, ए. तुला आंघोळ घालतील.
सपासप घाल.
हा मस्त. तू आता तू
उडवा असं, उडवा.
तरी पण मारतो माहिती काय?
ए थांब, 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 हे बघ.
हा.
ए बाजू बाजू.
असं घे.
हा हा ओके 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 ओके.
उडवायचं.
अरे तू अरे
उडवा.
उडव.
तू घाबरते का? तू उडव ना, तो तो उडवतो.
हे हे, हे, बस हे, बस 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 बस. वहिनी वहिनी, हा हा हा, बस बस बस, मस्त. बस, ए ए, पलटी मारशील आता. बस बस बस, हा बस बस बस. मित्रांनो, मस्त खेळ खेळलेले आहेत आणि आपण वायफायवरून जाऊन आलो. एक छान सिरीज अपलोड केली, तुम्ही बघितली असेल ती, मला माहित आहे. व्हिडिओ आता अपलोड लेट होणार आहे, पण आता आपण जेवूया. जेवणाचा मेन्यू सांगितलं तुम्हाला, ते जेवण झाल्यानंतर परत वायफाय जाऊया आणि परत आपल्या रात्री थोडेसे ॲक्टिव्हिटी करायचे आहेत, म्हणजे पत्ते खेळायचे आहेत. आणि माझा विचार झाला आज कोकणातल्या भूतांच्या गोष्टी क्लिअर होऊन जाऊन दे. चला बघा, आपला मेन्यू रेडी आहे. कोकणात भात कंपल्सरी, मॅन्डेटरी. हो, एकदम गरम भात आहे. मस्त, आता जेवूया.
धवळ आणि घाल, धवळ आणि घाल जरा.
टकाटक. आता पत्ते खेळताय मित्रांनो. आम्ही वायफाय गेलो जवळजवळ 10:30 11 वाजले. बाबू आमचा यू यू करताचा.
मी फोन आणला तू कुठे होता?